2019च्या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागले आणि अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्रात तत्कालीन भाजप शिवसेना महायुतीला घवघवीत यश मिळालं. महायुतीच्या 48 पैकी 42 जागांवर उमेदवार निवडून आले आणि काँग्रेस राष्ट्रवादीला लाजीरवाण्या पराभवाला सामोरं जावं लागलं. अगदी राष्ट्रवादीचा गड असलेला आणि स्वतः शरद पवारांनी 2009 साली लढवलेला माढा देखील महायुतीच्या हाती लागला आणि परिणामी 2019च्या विधानसभेपूर्वीच राष्ट्रवादीला गळती लागली. पवारांचे जुने जवळचे नेते पक्ष सोडून गेले. यात धाराशिवचं पाटील घराणं, माढ्यातलं मोहिते घराणं, साताऱ्याचं भोसले घराणं, बीडचे जयदत्त क्षीरसागर यांसारख्या दिग्गजांचा समावेश होता. या नेत्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिल्यानंतर पक्षात उमेदवार कोण अशी चर्चा सुरू होती. अशातच पवारांनी तरुणांना संधी दिली. धनंजय मुंडे, निलेश लंके, सुनील शेळके, संदीप क्षीरसागर, आदिती तटकरे, किरण लहामटे अशी तरुण फळी तयार केली आणि कोणाला अपेक्षा नसताना विधानसभेत 54 जागा निवडून आणल्या. पुढे राष्ट्रवादीत फूट पडली आणि अजित पवार 40 आमदार घेऊन भाजपसोबत गेले. 2019ला पवारांनी जी तरुणांची फळी तयार केली होती त्यातल्या बऱ्याच जणांनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं आणि आता निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली की शरद पवारांकडे विधानसभेसाठी उमेदवार कोण? तर पवार यावेळी देखील तरुणांवर डाव खेळू शकतात. मात्र यावेळी हे तरुण नेते कोण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पवार ज्या तरुणांवर डाव खेळू शकतात त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे Yugendra Pawar यांचं. अजित पवारांच्या बंडानंतर बारामतीत त्यांना पर्याय कोण हा प्रश्न वारंवार विचारला जात होता. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर याचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं. बंडानंतर अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र यांनी शरद पवारांची साथ दिली. लोकसभेत सुप्रिया सुळेंसाठी अजित पवार जे काम करत होते त्याची पोकळी Yugendra Pawar यांनी भरून काढत त्यांना बारामतीतून लीड मिळवून दिली आणि परिणामी सुप्रिया सुळे यांचा विजय झाला. आता अजित पवारांना शेवटचं चितपट करायचं असेल तर शरद पवार Yugendra पवारांना बारामतीतून मैदानात उतरवू शकतात. त्यांचे संकेत देखील कधी पत्रकारांशी बोलताना, कधी पक्षांच्या कार्यकर्त्यांना मेळाव्यात वारंवार मिळत असतात. राज्याच्या राजकारणात अजित पवार यांचा वेगळा करिश्मा राहिलेला आहे. त्यांच्या बंडाने पवारांच्या कार्यकर्त्यांना मरगळ आल्याचं दिसतंय. अशातच जर Yugendra Pawar सक्रिय राजकारणात आले तर कार्यकर्त्यांना नवीन उत्साह मिळेल. अजितदादाला पर्याय युगेंद्र दादा असा प्रचार करता येईल. याचा परिणाम बारामतीसह इतर मतदारसंघांवर देखील होईल आणि याची जाणीव शरद पवार ठेवून येत.
तर यादीतलं दुसरं नाव येतं ते म्हणजे बीडच्या baban gite यांचं. लोकसभा निवडणुकीत बीडमधून बजरंग सोनवणे हे पंकजा मुंडे यांचा पराभव करत जायंट किलर ठरलेत. त्यांच्या विजयात सिंहाचा वाटा होता तो baban gite यांचा. गीते हे मूळचे वंजारी समाजाचे आहेत. बीड जिल्ह्यात baban gite यांची मोठी क्रेज आहे. तसंच ते एकेकाळी धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी मानले जायचे, पण त्यांनी काही महिन्यांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. सध्या पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर बीड जिल्ह्यात वंजारी मराठा वाद पेटलाय. जिल्ह्यातील सर्व वंजारी समाज एकवटलाय. लोकसभेच्या पराभवाचा वचपा विधानसभेला काढायचा आहे असा आता त्यांचा निश्चय आहे. त्यामुळे जिल्ह्यात धनंजय मुंडे यांची ताकद वाढली आहे. अशातच पवार परळीतून वंजारी समाजाच्याच baban gite यांना उमेदवारी देऊन काही प्रमाणात वंजारी मतं आपल्याकडून वळवू शकतात. तसंच पवारांच्या राष्ट्रवादीला मराठा समाजाचा देखील पाठिंबा आहे. परिणामी पवार हे गीते यांच्या माध्यमातून वंजारी प्लस मराठा मतांची जुळवाजुळव करू शकतात. तसंच मुंडे यांचं राजकारण म्हणजे मॅन मसल पॉवर आहे. त्यांचा पराभव करायचा असेल तर तसाच कोणीतरी नेता हवाय. यात baban gite तंतोतंत बसतात आणि हे देखील पवार चांगलंच ओळखू नये. या यादीत तिसऱ्या क्रमांकावर एक तरुणी येते आणि त्या तरुणीचं नाव म्हणजे सक्षणा सलगर. सक्षणा सलगर या मूळच्या धाराशिव जिल्ह्यातल्या. 2016ला त्यांना पक्षाचं स्टार प्रचारक करण्यात आलं होतं. पुढे 2019च्या लोकसभा आणि विधानसभेत सक्षणा या आपल्या आक्रमक आणि अभ्यासू भाषणाच्या जोरावर प्रकाश झोतात आल्या. अजित पवारांच्या बंडावर त्यांनी उघडपणे टीका केली. पुढे त्यांना पक्षाने युवती प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. सध्या पद्मसिंग पाटलांच्या घराण्याची साथ सोडल्यानंतर धाराशिव जिल्ह्यात पवारांकडे मोठा चेहरा नसल्याने सक्षणा यांच्या रूपाने ती पोकळी भरून निघू शकते. सक्षणा सलगर यांनी कोणताही भक्कम पाठिंबा नसताना स्वतःच्या जोरावर जिल्हा परिषद जिंकली आहे. त्यामुळे त्यांचं स्थानिक पातळीवर वजन निर्माण झालंय. तसंच जिल्ह्यातील युवतींचा मोठा वर्ग त्यांच्या मागे कायम उभा असतो. त्यामुळे येत्या विधानसभेसाठी पवार त्यांना धाराशिवमधून उमेदवारी देण्याची दाट शक्यता आहे. या यादीत पुढचं नाव येतं ते म्हणजे रोहित पाटलांचं. माजी गृहमंत्री स्वर्गीय RR Patil आणि विद्यमान आमदार सुमनताई पाटील यांचा मुलगा. काही दिवसांपूर्वी कवठे महाकाळमध्ये बोलताना शरद पवार म्हणाले होते, मला महाराष्ट्रात सत्ता नवीन पिढीच्या हाती द्यायची आहे. यावेळी त्यांचा रोख हा स्पष्टपणे रोहित पाटलांकडे होता. कवठे महाकाळ मतदारसंघात आपल्या कामगिरीतून Rohit Patil यांनी वारंवार आपली योग्यता सिद्ध केली आहे. युवकांमध्ये ते खास लोकप्रिय आहेत. शेतकऱ्यांसाठी आंदोलनातून त्यांनी आपली छबी निर्माण केली आहे. तसेच आबांप्रमाणे आपल्या भाषणामधून मैदान गाजवण्याची जादू देखील त्यांच्यात आहे. सांगली जिल्ह्यात आबांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. रोहित पाटलांना उमेदवारी दिली तर याचा प्रभाव पूर्ण सांगली जिल्ह्यात होईल हे पवार चांगल्या प्रमाणात जाणून येत. या यादीतलं शेवटचं नाव येतं ते अकोले विधानसभा मतदारसंघातून अमित भांगरे यांचं. 2 दिवसांपूर्वी अकोलेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा शेतकरी मेळावा पार पडला. यामध्ये पवारांनी भाषणाच्या शेवटी एक विधान केलं.
अमित आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शक्ती द्या, त्यांच्या पाठीमागे उभं राहा. पवारांच्या या विधानानंतर त्यांना अकोलेतून उमेदवार सापडला हे स्पष्ट झालंय आणि हा उमेदवार म्हणजे अमित भांगरे. अमित भांगरे यांना राजकीय वारसा आहे. त्यांचे आजोबा यशवंतराव भांगरे हे अकोले मतदारसंघाचे पहिले आमदार होते. अमित यांच्या मागे तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, तसंच त्यांच्या आक्रमक वक्तृत्व शैलीने सभा गाजवण्याची त्यांच्यात ताकद आहे. त्यामुळे येत्या विधानसभेत पवारांना अकोलेतून अमित भांगरेंचा पर्याय मिळालाय असं म्हणता येऊ शकतं. तर यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.